काय म्हणते ते बॉबी?
नाही भेटली.
आ?
नाही भेटली.
नाही भेटले ना? जरा बघ दिसते का मी तिथं जरा ना वरती तोंड करतेस का जरा थोडं दिसते इकडं. हां दिसते अजून. हां तसं राहू दे, राहू दे, राहू दे.
हम्म.
हां दे ग दोन दोन खजूर खायला. या गरमागरम पोहे खायला.
ए धर मम्मी चहा.
एक जण कमेंट करून म्हणलं तुमच्या परिवारमध्ये कोण कोण राहतं फॅमिलीमध्ये,
मग
तर त्यांना सांगायचं होतं. हे
नको आहे मला.
बघ तिकडं शिवन्या, ही शिवन्या, ही मुलाची मुलगी माझ्या, नात नात आहे माझी.
मम्मी धर.
तो का ते इकडे ये अलीकडे जरा, हे बघ अलीकडे ये, हाय कर तिथं
हाय हाय.
बघून कर ना, तिथं दिसत नाही तोंड तुझं.
हाय.
हा हे का ही मुलीची मुलगी आहे,
ए चिऊ बघ.
ती आहे चौथीला, ती आहे तिसरीला.
मांजर कोणाचं तुला?
तर ही नाते आहे त्या माझ्या. आणि हो का ही माझी मुलगी तर आहे,
दिदे.
तिचा नवरा पण दारूच म्हणते, सांभाळत नाही नीटवाणी, पैसे देत नाही, पगार पाणी दाखवत नाही,
मांजर आली.
दी मांजर दे.
सगळं फिरायचं, लबाड लांडी करायची, खोटं नाटक कमवायचं ध्यान नाही. म्हणून ती माझ्यापाशी आहे, <clears throat> माझ्याजवळच राहते ती. ती जाती कामाधंद्याला, तिची पोरगी राहते इथं दिवसभर माझ्यापाशी, माझ्या म्हणजे इथंच राहते तिने. तर माझा मुलगा दवाखान्यात आहे, त्याला ऑपरेशन इथं झालेलं आहे, आता परत गाठ इथं उठली म्हणून तिथं इन्स्पेक्शन झालं, ती दवाखान्यात ॲडमिट आहे. तर ही माझा परिवार माझा, म्हणजे हिचा आजोबा कामाला गेले निघून, सिक्युरिटीमध्ये कामाला आहे त्याने,
मम्मी ठोस घे.
तर ते कामाला गेलेत आणि मी घरीच असते. मला कमरेचा त्रास आहे मणक्याचा, मी नाही जात कामाला कुठं. तर असा ना असा माझा परिवार आहे. मधल्या पोरीचा फोन आला, मला अजून एक मुलगी आहे, मला दोन मुली आणि एक मुलगा आहे.
धर. ये.
तर ते मुलीचा मुलगा आजारी पडलाय, तर मला म्हणते तुला त्या दोनच लेकराचा लय लाड करू वाटते असं म्हणते ती मला. सकाळपासून माझं टेन्शन डोक्यावर पारून हे झालं माझं, रडा येऊ लागलं मला. किती करून तरी नाहीच म्हणतात, पोरांचं कसं असतं बघा. आता ती नावे आहे सासरवासीन म्हणायला, पण जीव सगळे जणाला सारखंच लावते. आता हिचं कसं नवरा अजिबातच ऐकत नव्हता, लय दारूच म्हणते काय ते, दारू पेलेलं बरं, पण लबाडलंय, खोटं नाटक ह्याचं त्याला त्याचं त्याला.
सांभाळणंच नाही नीटवाणी.
धर आहे.
ते असून नसल्यासारखं म्हणून ती जात नाही त्याच्याकडं. तर ती म्हणते तुला तीच लागते, पोरगच लागते तुला,
आतून मीठच टाकलं नाही,
दे मम्मी इकडे मी टाकलंय मीठ.
माझी गरजच नाही,
पण लागतच नाही चव.
अशी म्हणते ती.
तू मीठ पहिलं खाऊन बघ मम्मी.
सांगा काय खरं खोटं? आई सगळ्याला सगळ्या समान करते का नाही, जीव लावते का नाही? दिदू गॅस बंद करून ये जा
मम्मी ते चहा बघ तिकडे.
दूध बंद कर, हे करून बंद ये जा, गॅस बंद कर. सकाळचे 12 वाजलेत, 12. आता माझा योगा आता मग अशी उठले, जरा तोंड धुतलं, मला उठून बसवना एवढी माझी ताकद गेली, सगळी संपली. लय कंबर दुखणं, याचं टेन्शन नाही तर त्याचं टेन्शन, काय ना काय माझ्या मागं लफडे 12 भानगडी असते. तर सदाच 12 भानगडी माझ्या, कुणाला सांगू आता मग काय करू? म्हणून त्या म्हणलं कोण आहे ती मरण देणारा, त्याला म्हणलं बाबा हे समसम बघण्यापेक्षा ती मरण दे बाबा, मेल्यावर कसं करतात बघू म्हणलं. हे एवढा जीवाला माझ्या संताप झालाय सगळ्याचा. कवाच्या शेंगा आहे त्या ग?
ओल्या शेंगा
महिना झाला असं शेंगा आणून ठेवलेल्या, कवाच्या डब्यात पडलेल्या आहे त्या काही खायला.
फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. फ्रीजमध्ये झाकून ठेवल्या होत्या.
होय,
यांचंच काम असेल कुणाचं.
माझ्या लक्षात पण नाही. ते कपड्याच्या घड्या कोणी ठेवायच्या लांब लांब? लय टमाटमा बोलता नुसतं.
धर.
चिऊ त्याच्यामधलं ह्या पोह्यामधलं फक्त मिरची बाजूला काढायची, बाकी सगळं खायचं.
हाय, मी कांदा पण खाते.
कांदा मिरची बाजूला काढ, शेंगदाणे खायचे, कांदा खायचा, कोथिंबीर खायची.
पोहे खायचे.
ठेवलीची मग बघ, सरसकट खायचं, तसं निवडून खायचं नाही.
आई, मी आता सगळं खात.
आगोरी खाणं माझ्या नातीचं काही असं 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 एक एक कणवी उचलणार आणि असं इचून खाणार का?
मम्मी बघ.
असं खातं का कोण पोहे? येड म्हणून लागलं का त्याच्या शेंगदाणे कोथिंबीर टाकायला?
हे बघ मांजर कुठं आली.
मिरची बाजूला काढायची फक्त.
<laughs> मम्मी मांजर कुठं आली.
पोहे चांगले झाल्यात बरं का, लय हाताला चव, पण करायला नको म्हणते ती, कटाळा करते, पण हाताला
छान झाल्यात.
पुढे पुढे चालले तुम्ही मांजरीला घेऊन.
नंबर एक चव, लय भारी चव करते सगळं काही पण.
आराधीला
मला नाही एवढं जमत नाही, पण ते माझं डोकं बधीर झालंय आता ह्या पोरांच्या टेन्शन काय काय हे असं विचार करून माझं ना बधीर झालं, मला नाही सुचत काय करायला.
आराधीला मम्मीच्या ताटात नेते. मम्मी ते मांजर बघ कुठं आली.
पण हे पोरीचं सगळं काही बी करू द्या, एकदम चव लागतंय.
काय देऊ हिला? पोळी खाते का?
नाही खात पोहे. खायला लागले, तिखट लागलं.
दूध दे.
तिला गोड पाहिजे.
ते नदीवर असते तीच का?
बघायला लागली मम्मी ती.
होय ग, नदीवर असते तीच आहे का?
हा, नदीवर असते तीच मासे खायला.
मासे खायला बसल्या राहत्या 24 तास तिथं. ते अजून एक आहे ना दुसरं काहीतरी, तीच आहे का दुसरं आहे? ते नदी सोडून हालतच नाही ते मासे खेकडे.
किती भारी बघते तू.
हे नाही रे, पण आपण पिल्ल दिलते.
आमची नाही बरं काय मांजर, मांजर आहे कुणाची दुसऱ्याचीच,
दुधी, त्या कॅरी बॅग मध्ये काय आहे?
पण येतात आपलं कधी मध्ये.
खजूर.
आमचं जे होतं
साईडला का ना.
खजूर आहे.
आमची मांजरच नव्हती, पण ती बी होती पहिलं पिल्लं, पण ती लोकांची शेजारची आणत होती आमच्या पुरी म्हणून एवढा जीव लागला होता त्या पिल्ल्याला. पण ते जरा मोठं जसं जसं होईल ते पिल्लं शेजारच्या घरी घाण करायला लागले. असं जिना आहे ना मध्ये, जिन्यावरती घाण करत होती ना, मग त्यांना ते माणसाने त्या ज्याची मांजर होती त्यांना खवळलं की हे पिल्लं आमच्या इथं हे करतात म्हणलं, तर ती मांजरं सकट पिल्लं सकट कुठं सोडून आलं बघा. आता एक महिना झालं ते नाहीच आमच्या इथं आता. तर बाय, कसा वाटला आमचा परिवार नक्की सांगा. काही सगळं तुम्ही विचारलं ना मग तुमचा मावशी परिवार कोण कोण आहे, तर मी तुम्हाला सांगितलं आता एवढा परिवार आहे माझा. आता सगळेजण एकदा आले ना सगळ्याचा परिवार सगळे बसून दाखवते. आता एक गेले कामाला, एक आहे दवाखान्यात, पोरगी तिच्या घरी नांदायला. आता आम्ही एवढीच हाव इथं. पोह्यात मीठ टाकायची काहीच गरज नाही, असे चांगले आहेत.
खायचं का पोहे?
नाही दिसत.
हं.
कुण्या कुण्या दिवशी असतं खायला भरपूर. राहू दे तिकडे.
धर, धर.
आमच्या मालकाला राहू तिकडे ठेव,
बघ. बघायला लागली मम्मी मांजर.
ठेव इकडं.
मला लय सर्दी झाली मम्मी.
आमच्या मालकाला काय पण आणावं खायला प्यायला पोरांना, खारी ठोस बटर हे तर जाऊ द्या, पण बाहेर गेलं वाटतं ना माणसाला काहीतरी आणावं हॉटेलातलं भजी म्हणा काटो काय नो काय
मला पण.
हम्म.
नो.
धर.
हा
या.
अजिबात येत नाही तसलं काय, नुसतं देणार.
हम्म.
10 रुपयाची कधी वस्तू आणत नाही मनाने मनाने सांगितलं तर कुणी बी करतं, मनाने माना म्हणते मी.
धर. या.
आता हे दोन पुऱ्या आहेत बारक्या, त्याला वाटतं की आपण का आणलंय आप्पा, बघता तर काहीच नाही आणत. म्हणून म्हणलं काल दाखल्या व्हिडिओ कुठून दिवस उगवला. मनाने काल काय केलं ते बी मी सांगितलं घ्या म्हणून, तेव्हा पैसे दिले त्यांनी खायला घ्यायला.
किती मिनटं झाले ग? लय झालं वाटतं, जायचं नाही पुढं.
अजून ना 1 मिनिट व्हायचंय.
कशाला? 10 मिनिटाला.
हम्म.
हां, थांब थांब थांब.
झालं 1 मिनिट.
12 वाजून गेले. आताशी 12 वाजून गेले
वा, लय भारी खमंग मस्त पोहे लागल्यात बरं का, लय भारी.
चिऊ 12 वाजून गेल्यात.
मम्मी ठेवत
हो का, ठोस आहे खायला, खारी आहे, बटरचा पुडा आहे.
काय ह्याच्यात शेंगदाणे
बघा माही कोण खाईल का बघा, दाखव का पुढं नेऊ नको काय खाणं तिथं. ती नाही काही वाटते तिकडं. बघा सगळं कांदा कोथमीर शेंगदाणे सगळं ठेवून काय खाणं केलं बघ तिने.
याच्यामधलं घे.
बघा काय खाणं केलं,
आई बघ मी खाते.
काय खाणं करते ग माहीनं. लय मावा हे पोरगी ना मला लय पिडाली बाबा. सगळंच खा आता, घे तसंच खा. इचकून ना बुकी देईन बघ तुला सांगते मी. कसलं भारी शेंगदाणे तळल्या, ते तळून टाकल्या तिने तर ह्याच्यामध्ये पोह्यामध्ये. तर अशी आगाऊपणा करते, सगळं खायचं मध्ये टाकून ना घाण करते ती.
जाऊ दे, लहान मुलं जाऊ. मांजरीने.
हा संडे आहे ना आज,
अगं ही मांजर आहे का काय?
काय माहिती.
बो काय
मटन चिकन तर भेटना खायला आणि खाऊ बी वाटेना आता वरचीवर मला.
मांजराच आहे, हिने पिल्ल दिलते किती तीन बघा काळ.
इच्छाच नाही राहिली काय बी.
आता मिठाचं द्या ना.
हम्म.
मीठ आहे त्याच्यात, खा.
नाही
खा.
ए.
आणखी तिकडली काठी. तुला कुणाला मीठ पाहिजे का?
द्या ना, मीठ आणलंय ना मीठ.
मीठ आहे त्याच्यात, हाय मीठ. मीठ असताना का टाकायचं त्याच्यात? सवय नाही ती सवय. तर बाय. मला तेवढं सांगायचं होतं परिवार तुम्हाला. तर कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. पोहे पण नाश्ता भर एकदम झणझणीत छान चांगले झाले, चविष्ट एकदम खूप आवडले मला. तुम्ही पण करत जा सकाळी सकाळी नाश्ता. मी उशिरा केला आज, लयच म्हणजे लयच उशीर झाला, तर 12 वाजून गेले. तर आता उशिरा ह्याच पोराच्या त्या नातू तिकडे आजारी पडला, ताप आली म्हणून आता काय करू. तो जावाई तर लय आगाव, लय भांडायला, लय जबरदस्त. आता तुम्हाला ते व्हिडिओ नंतर बनवते मी.
हा मग त्याची कहाणी सांग.
हा जावायची कहाणी लय बेकार तुम्हाला सांगते. ती एक जावाई लय खरं तर डेंजर. तुम्हाला तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते. आता एवढं छान व्हिडिओमध्ये बस झाला, कारण की लय मोठा व्हिडिओ पण जात नाही पुढं माझा, डाउनलोड नाही होते. बाय. झोपले आता खाऊन.
बंद कर, झोपले आता ते. बसले, राहू दे, बंद कर. बाय बाय.
मला
नक्की सांगा कमेंटमध्ये कसं वाटला परिवार. बघते तिनं काय.
मला वाटतं त्याच्या पोटात पिल्ले असतील. ठेवू का?
आणि तुझा बाय नको तर तसलं.